चल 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 चल, हा, घेऊन जा, लवकर घेऊन जा, लवकर घेऊन जा.
अरे, कुठं घेऊन चालले मला? मी मॅनेजर आहे. Security, security.
माझ्या मॅनेजरनी माझी लीव्ह अप्रूव्ह नाही केली म्हणून मी त्याला Fakdoo App वर विकून टाकलं. Just kidding. मॅनेजरला विकणं तर इलिगल आहे, त्याचं मी तर काही करू शकत नाही. पण Fakdoo App वर तुम्ही Pen पासून Property सगळं काही लिस्ट, खरेदी किंवा विक्री करू शकता. कोणी घर शोधतंय तर कोणाला गाडी अपग्रेड करायची आहे, कोणी जुना फोन विकतोय तर कोणाला नवा फोन घ्यायचा आहे. फाकडू एक असं मार्केट प्लेस आहे जिथं लोकांच्या नीड्स आणि लिस्टिंग्स मिळून बनतात एक परफेक्ट मॅच. रिअल इस्टेट असो, गाड्या असो किंवा इलेक्ट्रॉनिक असो, सगळं एका स्क्रोलवर. आणि एवढंच नाही, इथे नोकरी हवी असेल किंवा द्यायची असेल, हे दोन्हीही शक्य आहे. मेकअप पासून मेकॅनिक पर्यंत सगळ्या सर्व्हिसेस इथं लिस्ट किंवा बुक करू शकता. बिझनेस वाढवायचा आहे, फ्रँचायझी आणि मशिनरी पासून रॉ मटेरियल पर्यंत सगळं एका प्लॅटफॉर्मवर. फॅशन पासून ज्वेलरी पर्यंत, वॉचेस पासून टॉईज पर्यंत, पाळीव प्राण्यांच्या ऍक्सेसरीज पासून स्पोर्ट्स गिअर पर्यंत सगळं लिटरली एका स्क्रोलवर. Fakdoo is your ultimate market place. Free list करा, बाय करा, रेंट करा, थेट वेबसाईट वरून किंवा ऍपमधून. आणि अशाच युजफुल ट्रेंडसाठी फॉलो करा Pune Trendsला.